श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे sankashtichaturthi. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आणि श्रावण महिना देखील सुरू आहे, त्यामुळे या दिवशी आपण भगवान भोलेनाथांची देखील पूजा करायची आहे. तसेच श्रावण गुरुवार देखील आहे. आता भरपूर महिला किंवा पुरुष हे शिवलीलामृत पारायण करत असतात, तर कोणी रोज शिवलीलामृतमधील 11वा अध्याय पठण करत असतात. प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार सेवा या करत असतात. आता आपल्या आयुष्यामध्ये भरपूर वेळा अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. अशा वेळी काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. आपली मुले अभ्यास तर करतात, पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा मुलांचे अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. आता आपल्या घरामध्ये जर नकारात्मकता असेल तर आपण कितीही कष्ट करा, मेहनत करा, पण त्या मेहनतीचे फळ हे आपल्याला काही केल्या मिळत नाही. मग या दिवशी आपल्या घरामधील नकारात्मकता दूर होण्यासाठी आपण काही उपाय करायचे आहे. मग आता कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आता आपल्या घरातील नकारात्मकता म्हणजे नक्की कोणती? आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रभाव करत असते आणि तिचाच प्रभाव आपल्यावरती, आपल्या मुलांवरती पडत असतो. आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती ही कुठेतरी खुंटत असते. तसेच आपण बाहेरून भरपूर वस्तू घरामध्ये आणत असतो, त्या वस्तूमधून देखील नकारात्मकता ही आपल्या घरामध्ये येत असते. आपण देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक बोलत असतो, माझं नशीबच चांगलं नाही किंवा मला हे जमतच नाही, किंवा आपण आपल्या मुलांबद्दल देखील नकारात्मक बोलत असतो की हा अभ्यासातच हुशार नाही किंवा याची प्रगतीच होत नाही. तर आपण आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक बोलायचं आहे. वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असतो. तुम्ही चांगलं बोललं तरी पण वास्तू तथास्तु म्हणेल आणि तुम्ही जर वाईट बोललं तरी पण वास्तू तथास्तु म्हणेल. त्यामुळे तुम्ही नेहमी घरामध्ये सकारात्मकच बोलायचं आहे. अगदी तुम्हाला एखादी गोष्ट पाहिजे असेल तर तिच्याबद्दल तुम्ही बोला, बघा ती गोष्ट तुम्हाला नक्कीच मिळेल. पण आपण घरामध्ये सकारात्मकच बोलावं. आता या दिवशी आपण उपाय कोणते करावे? तर आता आपण प्रथम गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. मग अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने आपण बाप्पाला अभिषेक करावा. आता अभिषेक करून झाल्यानंतर बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण अर्पण करायच्या आहे. मग जास्वंदीचं फूल असेल किंवा जास्वंदीचं फूल नसेल तर तुम्ही गुलाबाचं फूल देखील अर्पण करू शकता. तसेच 21 दुर्वाची जोडी, मोदक देखील आपण बाप्पाला अर्पण करायचे आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. हा उपाय आपण संध्याकाळी करायचा आहे. अगदी संध्याकाळी 6 नंतर तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. प्रथम आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण की आपण जो काही उपाय करतो, जे काही सेवा करतो त्याला दिवा साक्षी असतो असे म्हणतात. मग आपण एक दिवा प्रज्वलित करावा. तसेच तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच नंतर आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता या उपायासाठी आपल्याला एक खोबऱ्याची वाटी लागणार आहे. आता खोबऱ्याची वाटी सर्वांच्याच घरामध्ये असते.
अगदी जे सुकं खोबरं असतं ते घ्यायचं आहे. अगदी पूर्ण वाटी घेणे शक्य नसेल तर तुम्ही अगदी थोडंसं खोबरं घेतलं तरी पण चालेल. फक्त आपल्याला खोबरं घरामध्ये जाळायचं आहे. मग एक खोबऱ्याची वाटी किंवा छोटंसं खोबरं घ्यायचं आहे. तसेच आपल्याला 2-3 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. आता तुम्ही भीमसेनी कापूरच घ्यावा, कारण की भीमसेनी कापूर हा नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतो. तुम्हाला जिथे पण पूजेचं साहित्य मिळतं तिथे भीमसेनी कापूर सहज मिळून जाईल आणि जर तो मिळाला नाही तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी पण चालेल. आपण देवापुढे बसायचं आहे. खोबऱ्याची वाटी तुम्ही एखाद्या प्लेटीमध्ये ठेवा किंवा कापूर जाळण्याचं भांडं असतं त्यामध्ये ठेवली तरी पण चालेल. आता त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपण 2-3 कापराच्या वड्या टाकायच्या आहे आणि आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता ही जी काही वाटी आहे ती आपल्याला आपल्या सर्व घरामध्ये फिरवून आणायची आहे. मग अगदी बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये सर्व ठिकाणी आपण ही वाटी घेऊन जायची आहे. फक्त आपण आपल्या आंघोळीचं बाथरूम असेल किंवा टॉयलेट असेल त्या ठिकाणी आपण ही वाटी फिरवायची नाही. आपण अगदी गॅलरीमध्ये देखील ही खोबऱ्याची वाटी फिरवून आणायची आहे. आपण जेव्हा हा उपाय करत असतो तेव्हा आपण आपला जो काही मुख्य दरवाजा आहे, खिडकी आहे ते सर्व उघडं ठेवायचं आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती दूर होईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होईल. आपण जेव्हा ही वाटी फिरवत असतो तेव्हा आपण ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा करतच राहायचा आहे. आता ही वाटी पूर्णपणे आपल्याला जळून द्यायची आहे. अगदी तुम्ही उंबरठ्यावरती ही वाटी ठेवली तरी पण चालेल. आता ही सर्व जेव्हा शांत होईल तेव्हा तुम्ही ही वाटी तुमच्या घराच्या बाहेर ठेवायची आहे. त्यानंतर आपण देवापुढे बसायचं आहे. बाप्पाला सांगायचं आहे तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी, अडथळे, संकटे चालू आहे ते दूर होऊ दे असे सांगायचे आहे. तसेच तुमच्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे यासाठी बाप्पाकडे प्रार्थना करायची आहे. बघा, बाप्पा तुमची सर्व संकटे, विघ्ने नक्कीच दूर करतील. त्यानंतर बाप्पाला आपण गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. या दिवशी घरातील सर्वांनी मिळून बाप्पाची आरती करायची आहे. तसेच चंद्रोदय झाल्यानंतरच आपण उपवास हा सोडायचा आहे. आपण जी खोबऱ्याची वाटी घेतली होती ती खोबऱ्याची वाटी आपल्याला पूर्ण जळून द्यायची आहे. पूर्ण जळून झाल्यानंतर ती खोबऱ्याच्या वाटीमध्ये जी काही राख असेल किंवा अर्ध खोबरं असेल तर ते खोबरं आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे किंवा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केलं तरी पण चालेल, पण ते खोबरं आपल्याला घरामध्ये ठेवायचं नाही. शक्यतो तरी तुम्ही घराच्या बाहेरच ठेवायचा प्रयत्न करा किंवा घराच्या बाहेर ठेवणे शक्य नसेल तर गॅलरीमध्ये ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी हे खोबरं तुम्ही निर्माल्यामध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया जरूर लिहा. धन्यवाद.